नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील पेडगाव या ठिकाणी. मित्रांनो, ब- सर्वसामान्य अ, बैलगाडी मालकाच्या हक्काचं आणि अ, जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ख्याती आहे ते म्हणजे पेडगावकरांचं हिंद केसरी मैदान. त्या मैदानाच्या अपडेट आपण घेत आहोत. आत्ता सध्याच्या घडीला अ, कशा पद्धतीनं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे आणि लाईव्ह लॉट कधी निघणार आहेत हे सगळं आपण आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. आपल्या समवेत अ, महाराष्ट्राचा बुलंद आवाज अ, ज्येष्ठ समालोचक प्रताप तात्या झांजुर्णे आहेत. प्रताप तात्या नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीनं आता स्थिती आहे मैदानाची, इथलं वातावरण कसं आहे आत्ताचं?
मैदानात आता आम्ही एक पंधरा ते वीस मिनटं झालो आलोय, परंतु कालपर्यंत असणारी परिस्थिती सर्वांनाच माहीत आहे. महाराष्ट्रात सगळीकडे कालपर्यंत पाऊस पडत होता. आजच्या परिस्थितीला मैदान अतिशय आत्ता म्हणजे कोरेगाव भागात सुद्धा ऊन पडलेलं आहे आणि आ- आता ह्या पेडगावात एकदम वातावरण एकदम फ्रेश वातावरण आहे आणि कुठल्याही प- प्रकारचे या ठिकाणी मैदान उद्या व्हायला अडचण अजिबात नाही.
बरं, आता सध्या लॉटची काय स्थिती, लाईव्हचा सेटअप सगळा आलाय का?
काय लाईव्ह आलेलं आहे. आता एक पंधरा ते वीस मिनिटात लाईव्ह जोडून झाले की लगेचच अ, चालू होईल.
चालू केलं जाईल. आणि बैलगाडी मालकांना काय सांगताल, उद्या ओपनचं मैदान आहे, किती वाजता मैदान चालू होईल?
मैदान उद्या सकाळी बरोबर सात वाजता मैदानाला सुरुवात केली जाईल. लॉट सात जाहीर केल्यामुळे या ठिकाणी बैलगाडी मालक बरेचसे आज लांबून येणारे बऱ्यापैकी आजच येणार आहेत.
बऱ्यापैकी दाखल झालेले आहेत.
आणि आज लॉट जाहीर झाल्यामुळं उद्या सकाळी पहिल्या दहा गटात कोण आहे हे आपल्याला स- लवकरच कळणार आहे. त्यामुळं काय होईल, अ, दहा दहा गट आपण खाली पाठवत असताना पहिले दहा गट, त्यानंतरचे अकरा ते वीस या पद्धतीचे गट खाली जात असताना कोण कुठल्या गटामध्ये आहे त्या पद्धतीनं लोकांना यायला सोयीच होणार आहे.
सोयीचं होणार आहे. अजून काय सूचना असतील तुमच्याकडनं?
हां, माहिती सूचना म्हणजे आता कसं होतं, आम्ही प्रत्येक वेळी इथं बघतो की बैलगाडी मालकांचा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या मैदानात लाभतो. एवढं मोठं मैदान, एक जनतेच्या हृदयातलं हिंदकेसरी मानाचं मैदान असणारं हे पेडगावचं मैदान आहे. परंतु आम्हाला एक समालोचन करत असताना बाकीच्या मैदानावर इतर मैदानावर जेवढा त्रास होतो इथंच काहीच त्रास होत नाही. म्हणजे बैलगाडी मालकांना लॉट जाहीर झाल्यानंतर मग गाड्या येऊ द्या म्हणावं लागत नाही, खाली गाड्या उभ्या करा म्हणावं लागत नाही. बैलगाडी मालक अतिशय अ, चांगल्या पद्धतीचं सहकार्य ह्या मैदानाला करतो. त्यामुळं ह्या मैदानाची अतिशय उत्सुकता म्हणजे बैलगाडी मालकांना जेवढी आहे तेवढीच उत्सुकता आम्हाला सुद्धा असते की कधी मैदान उद्याचा दिवस कधी येईल आणि मैदान कधी सगळ्यांनाही पाहता येईल.
आता आपण वळूयात महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे. सर नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगाल आता मैदानाची स्थिती कशी आहे काय?
आल्यानंतर एकदम समाधानच झालं आणि सगळ्यांचंच समाधान होतं. वातावरण चांगलं आहे आणि ऐन पावसात सुद्धा मैदान होतं का तर नाही, हे बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं उद्याचं मैदान रेकॉर्ड ब्रेक मैदान.
रेकॉर्ड ब्रेक मैदान होणार. आता आपण ज्यांची सबंध महाराष्ट्राला उत्सुकता आहेत ते म्हणजे महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार आहेत. नमस्ते सरकार, एक फुल अँड फायनल अपडेट द्या.
नमस्कार. फायनल अपडेट आता काय झालेलं आहे, फक्त लाईव्ह जोडायचं चाललेलं आहे. एक दहा मिनिटात लाईटला सुरुवात होतील. सगळ्या समक्ष बैलगाडी मालकाला प्रत्येक माझ्या एक अंदाजे दहा एक बैलगाडी मालका म्हणजे जे आलेत त्या सगळ्यांना आपण चिठ्ठ्या बघायला लावणार आहोत. चिठ्ठी कुठली व्यवस्थित आहे का, कुठली घडी मोडलेली आहे का, सगळे लाईव्हवरती म्हणजे एका सुद्धा चिठ्ठीला कुठल्याही या ठिकाणी काना कोपरा अजिबात तसं काय नाही. त्या पद्धतीत कोणावरती इथं अन्याय होणार नाही. ज्या पद्धतीत या ठिकाणी बैलगाडी मालक पेडगावकरांच्यावरती विश्वास टाकतात त्याच पद्धतीत मैदान पूर्णपणे पार पाडलं जाणार.
सूचना काय असतील उद्यासाठी आणि परवाच्या मैदानासाठी? दोन्ही
नाही, सूचना बऱ्याच काय आहेत. आता लॉट काढायच्या वेळेला लाईव्हवरतीच त्या सगळ्या सूचना घोषित होतील, कारण सूचना करणं गरजेचंच आहे.
दिले घोषित.
बरेच या ठिकाणी पैऱ्यात बदल झालेले, ते हे झालेलं ते झालेलं आहे. आमच्याकडे फेरबदल केलेल्यांची नावंसुद्धा आलेली आहेत, परंतु अजून काही रती महारथ्यांनी या ठिकाणी डबल चिठ्ठ्या आहेत का तर आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी तक्ताशी वॉर्निंग लाईव्ह लाईव्हमध्ये या ठिकाणी दिली जाईल.
चालते, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध हिंद केसरी झेंडापंच धनोडे बापू कोरेगावकर. बापू नमस्ते.
नमस्कार.
बापू आत्ताच तयार आहे तुम्ही, काय म्हणजे
आत मग दोन दिवसाचे आहे, दोन दिवस मैदान तसं आहे ना, आराम आठवडा झाला, पण मैदान तसं आहे, त्यामुळं सज्ज व्हायला पाहिजे.
हा दोन दिवस आराम किती दिवस केलाय? मग दोन दिवस सुट्टीच नाही आता.
हा.
बरं, काय सांगाल बै बैलगाडी मालकांना काय सांगाल? बऱ्याच नवनवीन भागातनं बैलगाडी मालक इथं आले.
आताही नाशिक, मध्य प्रदेश ह्यातून संभाजीनगर इथून गाडी आली ते, पण त्यांनी फक्त खाली झेंड्या व्यवस्थित लक्ष देणं आणि हे मैदान व्यवस्थित पार पडलं, बस आम्हाला एवढी समाधान आहे.
हां हां एवढंच समाधान आहे. बरं चालतंय, धन्यवाद बापू.
हा.